Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर
तिखट मिरची, सोलून घेतलेलं लसूण आणि जिरं.
प्लस
आता हे सर्व आधी वाटून घेऊयात. ही मटकीची डाळ आहे.
कसली?
मटकी.
ओके, तर मटकीची डाळ वाटायची आहे, पिसून घ्यायची आहे, पिसून. तर डाळ वाटून घ्यायची आहे आणि मम्मी इथे जेवण बनवते मस्तपैकी. काय बनतंय आज विचारूया आपण तिला. काय बनवतेस?
घेवड्याची भाजी, घेवड्याची भाजी, डाळ, भात, शिमला मिरची आहे, शेवग्याच्या शेंगाची डाळ आहे.
हा, ओके. शिमला मिरची कुकरमध्ये काय डाळ आणि त्या कढईमध्ये
हा, घेवड्याची भाजी.
ओके. आणि इथे डाळची तयारी चालू आहे फोडणीची. मस्त शेवगाच्या शेंगा टाकायच्या त्याच्यात आणि कूट काढून ठेवलाय कारण की ह्याच्यात टाकायचं आहे.
हे दाखव, चल वाटण
खोल mamma. My God, this is घेवड्याची भाजी. सो असं आहे. आणि आता ताई, अरे यार, आणि आता ताई मिक्सरला ग्राइंड करते. रवा एकदम रवा म्हणजे
बारीक करायचं एकदम.
बारीक असं एकदम.
दाखव. तर रव्यासारखं करायचं अशी आईने सांगितलं ना. सो आईला फोन केलेला आम्ही, कारण ए मम्मी सांग ना हिला जरा. तर आईला आम्ही फोन केला कारण तिला जास्त चांगलं बनवता येतात सांडगे. सो ती बोलली की रव्यासारखं एकदम बारीक असं पिसायचं आहे. तर हे बघा, रव्यासारखं पिसून झालेलं आहे. तर आता हे एका थाळ्यात काढून घेते ताई आणि आता बाकीचं आहे ना ते पण पिसून घेऊया. एक नंबर.
टाकू का याच्यात?
हा,
आता इथे ही तिखट मिरची आहे, लसूण सोलून घेतलेलं आहे, जिरं घेतलं. आता हे बारीक वाटून घेऊया.
येस. आणि अजून काय टाकायचं याच्यात? नमक डालना है. मीठ आणि हळद टाकायची आहे ना मम्मी बोलले.
नंतर टाकायचं.
ते आता नाही, नंतर आधी वाटून घ्यायचं बारीक.
वरतून टाकायचं आहे.
तू दाखव कसं रवा घेतलाय वाटून.
ओके, आता हे वाटून घेऊया बारीक.
आणि हे असं रव्यासारखं बारीक करून घेतलेलं आहे.
येस
बारीक रवा.
बारीक रवा असतो ना तसं.
येस. अँड आता हे पण वाटून घ्यायचं आहे आपल्याला. मम्मी बघ ना,
झाली आहे बघ.
पाणी टाक जरासं अजून.
हे मम्मी आई सेम असं करते.
सो इसमें पाणी डालना है. तर याच्यात आता आपल्याला हळद टाकायची आहे. केवढी टाकायची आहे?
जास्त नाही, थोडीशीच टाकायची आणि अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे.
ओके, मीठ टाकायचं आणि काय
मीठ. आणि आता हे
हे याच्यात टाकायचंय. माय गॉड,
बघ आता.
तिखट आहे बाबा.
माझ्या हाताची बँड वाजणार आहे चांगली.
काहीच जसं मी तुम्हाला सांगितलंय, आम्ही घरी बसून असेच रिकामे नसतो, आम्हाला काही ना काहीतरी कामं असतात. जसं की ताईला सुट्टी आहे म्हणून हे काम तिला दिलंय मम्मीनी. जसं तुम्ही बघताय की आम्ही रिकामे नाही बसत.
सुट्टी आहे काय येतो मला, मी बघितलं आई करते.
पण तुला आज सुट्टी आहे म्हणून तुला दिलंय ना, नाही तर मम्मी करते. तर आता हे जे आहे ते पूर्ण आपण आता ह्याच्यात टाकणार आहे आणि मळून घ्यायचंय. पीठ मळतो तसं, पीठ मळतो तसं मळायचंय ना, समजलं तुम्हाला? पीठ मळतोय तसं मळून घ्या. <laughs> त्याच्या ताई माझ्या चेहऱ्यावर बघ किती ग्लो आहे, ग्लो ग्लो दिसतोय. हे बघ, पाणी टाकून मळायचंय.
टाक अजून पाणी.
पाणी टाक ताई.
अगं आता बोल ना जरा प्रिया.
काय करायचं ह्याच्यात?
म्हणजे असं जास्त पण जाडसर नाही, थोडंसं सैल, कारण की सांडगे कसे व्यवस्थित पडले पाहिजे.
हा, पडले पाहिजे, आपटले पाहिजे. <laughs> सांडगे असे हाताने असे प्रॉपर सुटले पाहिजेत बरोबर, असे लगेच असे टेक्निक आहे अशी गाईच. असा हात पकडायचा, असा गोळा पकडायचा, असं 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 टाकत जायचं. एक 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 लाईन मध्ये बॅच मध्ये लावत जायचे सांडगे असे, आणि मग उन्हात ठेवायचे, कडकडीत उन्हात.
एक्सपिरियन्स आहे आम्हाला, एक्सपिरियन्स आहे आम्हाला, आम्ही छोटे असल्यापासून.
हा, हिला आहे, मला नाही आवडत, मला तर आवडत पण नाही. तुला आवडतात ताई?
हे मम्मीच्या साईडला वगैरे करतात, मम्मीच्या साईडला म्हणजे सगळीकडे करतात.
मला हे ना पण मला ती भाजी विजी नाही आवडत. मम्मी काय करते माहितीये, तेलात असे फ्राय करते, ते चांगलं लागतं.
हे ऍक्च्युली आमच्या कोकणात बनत नाही. मम्मी कोकणात नाही बनत ना हे, कोकणी लोकांना नाही माहिती.
ही कोकणी लोकांना ऍक्च्युली कोकणात नाही बनत.
हे ऍक्च्युली मम्मीच्या साईडला साताऱ्यात बनतं, सातारा पुणा वगैरे त्या साईडला. उन्हाळी पदार्थ आहे ते सगळे.
समर वेकेशन. <laughs>
आम्हाला काय मच्छी खायची सवय बाबा.
बाई आम्ही कोकणी माणसं, आमच्याकडे मच्छीच मच्छी असते. इथे ताईने मळून घेतलेलं आहे. ताई तुला मम्मी पाणी टाकायला सांगितलंय. बोल.
आता हे रिच्युअल्स प्रमाणे याला हळद कुंकू लावून घेतलेलं आहे आणि आता बनवायला सुरुवात करूया. तर इथे पीठ वगैरे सर्व मळून झालेलं आहे. इथे पाणी घेतलंय थोडंसं, कारण की कसं पाणी लावून कसं हाताला व्यवस्थित ते पडतील ना म्हणून. असा गोळा घ्यायचा छोटासा आणि असे छोटे छोटे लाईन मध्ये असे पाडत जायचं असं.
अंगठ्यानी हळूहळू पुढं पुढं ढकलत जायचं छोटे छोटे गोळे. तर आम्ही आता हे सगळं पाडून घेतो.
पाणी लावत राहायचं हाताला, कारण की मग ते असं पीठ असं चिकटणार नाही.
हे बघा गाईस.
आणि तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला किती साईज कशी काय पाहिजे, छोटे मोठे करायचे ते.
तर आता आम्ही आलो आहे मामीकडे सांडगे पाडायला. घरी आम्ही नाही पाडत आहे कारण ते आई फटाफट पाडून देईल. आणि इथे ऊन पण जास्त आहे, घरी गॅलरीमध्ये कमी ऊन येतं. सो मामी बनवते जेवण मस्तपैकी.
इकडेच आम्ही बोलत होतो
आणि आता आई पण आली आहे. आईने अर्धा वाटच सांडगे भिजवलेले. ए बसू याच्यावर?
काय बरं आणि वाढवून
हा खाली गेलं तर?
वर्षाची
तर आता आम्ही सांडगे पाडणार आहे मस्तपैकी. आई पाडणार आहे, आम्ही नाही. आईकडे काम येते, आईला फटाफट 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 येतं पाडायला.
बरोबर जरा बारीक झाला.
तर आता आई सांडगे पाडते आणि ही मामी, मी
अगं हळद नाही टाकली.
टाकलं, सगळं टाकलं,
मला दाखवते मामी काय जेवण बनवते आज.
अगं कमी हळद.
हळद मीठ सगळं टाकलं.
तिखट बनवले मम्मी बोलली तिखटच राहू दे.
कसं आहे गाई? तिखट आहे आई? नाही बोलतीये.
मला तर लागला आहे तिखट.
नाही राणी चाटून बघ.
तर बघा पहिले 5 सांडगे आई पाडतीये. असं करायचं असतं.
अगं हळद लय कमी, हळद टाक अजून, मळ जरा राणी.
ए आई असं का करतात सांग?
मम्मी बोलली एवढीच ठीक आहे.
नाही मग काय नाही, चव नाही लागत, हळदीने चव लागते. चला
सांग ना आई, का पाडतात असं?
पाळायला लागतो पहिले सुरुवात, पहिले सुरुवातच करतात, नंतर काय लय बारीक वाटलं पण तरी बरं आहे.
ओके तर स्टार्ट. आता आई पाडायला स्टार्ट करते पाण्याचा हात लावून. मी हे बघा ही पण साईड बाय साईड ताई पण पाडतीये, फटाफट होईल.
राणी काय अगं जरा हळद
आणि मामी जेवण बनवतीये काहीतरी, बघूया काय बनतंय तिच्याकडे.
रिअल लय मारायला तुला म्हणून लय मारायला.
भेंडी बनवली आहे. भेंडी काय बनवतेस भेंडीचं? काय बनवतेस भेंडीचं मी विचारलं तुला. हे बघा इथे बटाटे वगैरे, असं करायचं नसतं मामी, असं करायचं नसतं. बटाटे वगैरे कापून ठेवले आणि वाटतं भेंडीची भाजी बनवतीये. घे टाकला बटाटा. सो भेंडीची भाजी बनतीये मामीकडे. आणि आणि काय बनवलंयस?
सांडगे बनवले.
सांडगे परत तेच.
भाजी ग बबने.
हे राणी
बबणे बबणे बबणे.
नाही डाळा नाही लावून
काय
गरम होत आहे गाईज खूप. तर हे वाले सांडगे आहेत ना 4, ते आईचे आहेत आणि आम्ही बनवलेले आहेत आता. आणि हे मी पाडलेलं आहे अख्खं एक ताट पूर्ण. सो असं आहे. आणि आता मम्मी येते मामीकडे जेवण घेऊन ताईसाठी आणि माझ्यासाठी. आणि ते राजला ह्याला बसवलं इथे लक्ष द्यायला. सो असं आहे. बाकीचे हे मी जाऊ वरती, येते नंतर दुसरं ताट घेऊन. ओके. सो असं आहे. आणि आता मी चालली आहे वरती, गरम खूप होत आहे. आणि मम्मी जेवण घेऊन येते मस्तपैकी, डाळ भात, शिमला मिरची भाकरी. मामीने पण बनवलं तसं जेवण, मग मम्मी पण घेऊन येते. तर आम्ही असं पण घरी टाइमपास करतोय, पण आज आम्ही मामीच्या इथे टाइमपास करतोय. म्हणजे मी एक ताट सांडगे पाडलेत आणि बाकीचे लोक पाडतायत. हे बघा इथे चालू आहे.
बाय अवतार नसतो नीट जरा गप ना.
तुझं पण गरम होते एकदम.
हे बघा आली आहे ही जेवण घेऊन. बोलते दिवसात चांदणे दिसले तिला.
आई बरोबर केलंय. काय कमी आहे? हळद
दिसते ना तुला
पण राहू दे, मरू दे.
हळद जाऊ दे पण
अरे विचारते पण
नाही
राणी काय कमी आहे?
आईला बोलते मरू दे नंतर.
तुम्ही मसाला वरून टाकता ना मग बरोबर आहे, तुमच्या प्रमाणे
मसाला कमी.
हा
बरोबर आहे. मी आईला तेच बोलले.
मी वाटण टाकतो ना,
आई बोलते लाल दिसत नव्हतं.
सगळंच टाकतात वाटण.
आणि मी खाऊन बघितलं,
आई बोलते लाल नव्हतं दिसत.
खाऊन बघितलं मी.
नाही तर थोडं
कसं वाटलं मम्मी?
पीठ करून नाही खाली.
तर टेस्टी झालं.
चांगलं
आज आम्ही आफ्टर अ लॉंग आलोय मामीकडे.
मी आता मिक्सर भांडं सुकून
कधी आले मला तर आठवत
मला पण
होतं इकडं आलेलो.
नीता मामा होती तेव्हा नाही, तुम्ही आलेला.
हो, चांगलं झालं तर परत कर.
मी नव्हती आली, नीतामा आलेली
पापड लाटायचे.
हे काम करू सोमवारी
तेव्हाच आम्ही आलेलो. त्याच्यानंतर आत्ता मी आले मामीकडे.
आहे ना, इकडं पण उपाय करणार आहे ते बाजूला इकडे
हा, मामीकडे मामीकडे
आणि अजून आता हे ताटं घेऊन पण मला
दोन
पापड कर.
जायचंय खाली.
अगं पापड.
कसले पापड करायचे?
उडदाचे.
पापड बनवायची प्लॅनिंग चालू आहे.
तुला तर तुला पापड
तुला येतात मामी पापड?
नको, बटाट्याचे वेफर्स
उडदाचे. अगं मी रेडीमेड पीठ फक्त मळायचं आणि लगेच
तुला आता नाही बटाटे
<laughs> तुला येतात काय पापड?
लाटायचं. आता एक एक कुरकुरे तुला पण आणले.
सानिका सानिका होती.
पापड बेलणे इन लोग.
बघ खाऊन जोरे अर्धी भाकर खा.
हा ना.
हे बघा, तर मम्मीने मस्त भात आणलाय. ह्याच्यात काय मा?
डाळ आहे शेवग्याची.
शेवग्याची डाळ आहे, शिमला मिरची आणली आहे आणि त्याच्यात घेवड्याची भाजी आहे.
आई गाई.
कुणाला सांगते?
फोनमध्ये काढते व्हिडिओ.
आणि मम्मी इथे बसल्या, आता आम्ही फटाफट जेवून घेतो. तर आता हे सांडगे मम्मीने फ्राय केलेत. फ्राय करायच्या आधी याला 4-5 वेळा चांगलं ऊन द्यायचं आणि मग नंतर फ्राय करायचे. तर हे सांडगे एकदम असे कुरकुरीत झाले होते आणि एकदम असा आवाज येत होता खाताना.